स्थानाला, बासरच्या स्थानाला श्री देशपांडे गुरुजी आहेत, ते आपल्याला ह्या स्थानाविषयी, इथं असलेल्या महाराजांच्या उभ्या मूर्तीविषयी आणि एकंदरीत ह्या स्थानाविषयी आपल्याला माहिती सांगतात. सांगा महाराज.
हां, ठीक.
हां.
या ठिकाणी गुरुचरित्रातला तेरा आणि चौदावा या दोन अध्यायाचं इथं घडलेले आहे. ते हे पवित्र स्थान या ठिकाणी आहे. आणि ज्यावेळेला नरसिंह सरस्वती स्वामी महाराज काशीवरून स्वतःच्या गावाकडे कारंजाला गेले आणि कारंजावरून इथं आले. आल्यानंतर एक उदरव्यथेचा ब्राह्मण जीव देण्यासाठी गंगेत जाऊ लागला. त्याला वाचवण्यासाठी महाराजांनी शिष्याला पाठवलं आणि विचारलं की बाबा, तू का जीव देतो? मला उदरव्यथा आहे, मी पंधरा दिवसाला महिन्याला जेवतो. मग ठीक आहे म्हणे, मी तुला औषध देतो, तू ते औषध घे. या ठिकाणी सायंदेव नावाचे शिवकांचीचे ब्राह्मण यवन राजाकडे नोकरीला होते. ते आंघोळीला जाऊ लागले. त्यांना सांगितलं की बाबा, याला जेवू घाल. ते म्हणे, बा आजच जेवला आहे, आता याला उद्या मी जर जेवू घालू तर हे मरते.
हम्म. <laughs>
मग ठीक आहे, मग तुम्ही या माझ्या घरी. मग महाराज गेले, त्याला जेवू घातलं. जेवू घातल्यानंतर त्याची उदरव्यथा पूर्ण बंद झाली. पण सायंदेवाला या ठिकाणी यवनराजाचा नियम असा होता की ब्राह्मणाला हिशोबाला ठेवायचे, हिशोब लिहायला लावायचे आणि ते हिशोब जाळायचे आणि ब्राह्मणाला मारून टाकायचं आणि जेवढं काही वसूल झालं तेवढं पाठवायचं नाही, ते आपल्याकडे ठेवायचं.
हां. दरवर्षी दरवर्षी हे करायचं, जीवे मारायचं. हम्म. हम्म, हम्म. हां.
असं करताना सायंदेवाची वेळ आली. सायंदेवाने सांगितलं, बा मला तर यवन राजानं बोलावलं, मी काय करू? म्हणजे ठीक आहे, तू येईपर्यंत मी इथं थांबतो, तू जाऊन ये.
हां. जववरी तू परतून येसी असो आम्ही भरवसी.
हां हां जाऊन ये.
<laughs>
जाऊन आल्यावर तिथे गेल्यावर यवनराजाने विचारलं, तुला कोण पाठवलं, कशासाठी आला? त्याच्या अंगाच्या अंगार होऊ लागले सगळे. शेवटी पाया पडला, त्याला काय जे द्यायचं ते दक्षिणा दिली आणि ब्राह्मणाला वापस पाठवलं.
परत पाठवलं.
तो त्या ठिकाणी वाचला. म्हणून साहेब तो म्हणे बा मी आत्ता तुमच्यासोबत येतो. नको, आत्ता नाही, बारा वर्षानंतर मी पुन्हा येईन, त्यावेळेस तू ये. आणि याच्यामध्ये एक जी ओळ आहे, ठेविले कोठे शिष्याशी, ह्या ओळीचा अर्थ असा आहे की ज्या वेळेला ते
हम्म.
परळी वैजनाथला गेले त्या ठिकाणी बाजूला तीन किलोमीटरवर तुकाई डोंगर म्हणून नावाचं म आहे, त्या ठिकाणी देवीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी शिष्याला ठेविले.
हां. स्थान आहे, मंदिर आहे,
त्या हां, त्याच्यामुळे हे ठेविले कुठे शिष्य आहे हे असं आहे.
आरोग्य भवानी.
त्यानंतर इथं सायंदेवाला वाचवलं म्हणून या ठिकाणी सरस्वती आपलं नरसिंह सरस्वतीची मूर्ती उभी आहे आणि सायंदेवाची बसलेली आहे, बाजूची मूर्ती आहे ते आमच्या गुरु सद्गुरुदास महाराज यांचे गुरु विष्णुदास स्वामी महाराज हे सुद्धा भांबेरीला कसे आले याचा अगदी थोडक्यात मी तुम्हाला कल्पना देतो.
नृसिंह सरस्वती मा.
ते काशीवरून निघाले, आपल्या द्वारकेहून निघाले आणि द्वारकेहून निघाल्यानंतर तिथं संपत पाटोळे नावाचा एक माणूस होता, तो दर्शनाला आला. तो आंधळा होता पूर्णपणे आणि त्याच्या सोबत्यानं सगळे पैसे काढून घेतले आणि हा रडायला लागला की बा आता मी काय करू. मग विष्णुदास स्वामी महाराजांनी सांगितलं की बा आपण जाऊ तुझ्या गावाकडे, काय हरकत नाही. कसं जाईल? नाही मला मला एक माणूस सोबत नेण्याचं रेल्वेमध्ये बसमध्ये पास आहे. ते म्हणजे आपल्याला भीक मागण्या मागायची नाही आहे, आपण पायी जाऊ. पायी निघाले. अडीच महिन्यानंतर ते भांबेरीला आले. भांबेरीच्या बाजूच्याच गावचा राहणारा तो होता. त्याने विचार केला बा एवढ्या मोठ्या माणसाला ठेवायचं कुठं, म्हणून भांबेरीमध्ये सरोदेच्या घरी नेऊन सोड सोडलं.
हम्म.
त्यांनी चौकशी केली किंवा इथं कोणाकडे औदुंबर वृक्ष आहे का? ते म्हणाले आहे, पण आवारा पाटलाच्या मळ्यामध्ये आहे. मग पाटलाकडे गेले, तिथे ते राहिले आणि तिथून प्रवास करत असताना देशमुखाची प्रगती होऊ लागली. पण त्याला कोणतरी म्हणे नाही महाराज आले बा, त्याच्यामुळं आपलं चांगलं व्हायलं. असं कुठं महाराज आल्यानं होते का? त्यांना काढून दिलं. तिथं एक एक रुपया रोजानं काम करणारा माणूस होता.
हम्म.
आत्ता मला नेमका आडनाव आठवत नाही आहे.
हम्म.
त्यांना म्हणे महाराज तुम्ही चालला, मी सेवा कशी करू? ते म्हणे ठीक आहे, या शेताचा मालक तू होशील.
बरोबर.
आणि महाराज तिथून गेले गाडेगावला. गाडेगावला नारायण हो ओ वन मिनिट
हम्म.
गाडेगावला गेले, नारायण मठामध्ये थांबले आणि नारायण मठामध्ये थांबल्यानंतर तिथंसुद्धा त्यांना त्रास होऊ लागला. म्हणून त्यांनी काय केलं, स्वतःच्या पैशाने जागा विकत घेतली आणि दत्तधाम नावाचं दत्तधाम नावाचं स्थान निर्माण केलेलं आहे. ते अकोल्यापासून जवळपास साठ किलोमीटरवर गाडेगाव आहे आणि गाडेगावच्या बाजूला गाडेगावच्या शिवारामध्ये दत्तधाम हे असं आश्रम आहे.
अच्छा.
त्या ठिकाणी विष्णुदास स्वामी महाराजांनी हे आमच्या गुरु महाराजाकडे त्या हे पाटील आहेत त्यांच्याकडे आले.
हम्म.
त्यावेळेला भाऊ आणि वडील हे शेताकडे गेलेले असताना घरी कोणी नव्हतं. आल्या आलं विजय, कोण आलं पाय बरं.
हम्म.
मग सांगितलं बा, मग बघाईवर बसवलं, हातपाय धुत पाय धुतले आणि वयाच्या बाराव्या वर्षी त्यांना गुरुदर्शन झालं. त्यानंतर त्यांना गुरुचं जे म मंत्र म्हणजे जे काय आहे ते त्यानंतर मिळालं. हे अशी या ठिकाणची मूळ कथा आहे.
महती
अवधूत चिंतन श्री
चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज जय.